चितेगावात नागदिवाळी महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आली. आदिवासी माना जमात मंडळ मुंबई व आदिवासी माना समाज विद्यार्थी युवा संघटना विदर्भ शाखा चितेगाव यांच्या सौजन्याने चितेगाव येथे दोन दिवसीय नागदिवाळी महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. हा उत्सव चोवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चितेगाव या गावात करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात मानिका देवीसमोर मोठ पूजा करून करण्यात आली होती. माना जातीच्या लोकांमध्ये ही पूजा पावन पूजा समजल्या जाते. Khabar Maharashtrachi News करिता गणेश पुण्यप्रटिवार, मूळ चंद्रपूर.
तुला आपुल्या माणूस केला जागोया, आपुल्या माणूस केला. तुकड्याची हात कन्या, तुकड्याची हात कन्या, दुःख प्रभू सांगण्या, दुःख दुःख प्रभू सांगण्या. वेळ भला लाभला, हा वेळ भला लाभला, आपुल्या माणूस केला जागोया, आपुल्या माणूस केला.
मोठा बनवा, मोठा बनवा, मागं सरकून जा, मोठा बनवा, मोठा.
म्हणून दहा हजार वर्षानंतर मी माझ्या मित्राला भेटायला थेट नाग लोकातून तुमच्या पृथ्वीतलावर आलो आहो.